महात्मा फुले विद्यालय, मजरे कारवे येथे पार पडली खेडूत चषक वक्तृत्व स्पर्धा 2025. 103 विद्यार्थ्यांनी शिक्षण, संस्कार, तंत्रज्ञान, पर्यावरण संवर्धन यासारख्या विषयांवर मांडले विचार. भाषणकला म्हणजे व्यक्तिमत्व घडविण्याची आणि विचारांना धार लावण्याची अद्भुत कला. एम. एम. तुपारे.
चंदगड तालुक्यातील मजरे कारवे इथं खेडूत शिक्षण मंडळाच्या वतीनं आयोजित खेडूत चषक वक्तृत्व स्पर्धा 2025 उत्साहात पार पडली. महात्मा फुले विद्यालयात झालेल्या या स्पर्धेचं उद्घाटन खेडूत शिक्षण मंडळाचे सचिव एम. एम. तुपारे यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी तुपारे म्हणाले, भाषण कला ही केवळ वक्तृत्वाची नव्हे तर व्यक्तिमत्व घडवण्याची आणि विचारांना धार लावण्याची अद्भुत कला आहे. एखाद्या व्यक्तीची ओळख तिच्या विचारांवर आणि त्या विचारांना मांडण्याच्या शैलीवर ठरते. योग्य विचार योग्य शब्दात मांडले तर ते समाजमन जिंकून इतिहास घडवू शकतात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एन. डी. देवळे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं की वक्तृत्व कलेमुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, विचारशक्ती आणि आत्मविश्वास विकसित होतो. समाजात प्रभावी व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी भाषण कला हा एक महत्त्वाचा शैक्षणिक घटक आहे. या स्पर्धेत एकूण 103 विद्यार्थी सहभागी झाले होते. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षण, संस्कार, तंत्रज्ञान, पर्यावरण संवर्धन, स्त्री सक्षमीकरण आदी विषयांवर विचारपूर्ण मांडणी केली. अनेक विद्यार्थ्यांनी समाजातील वास्तवाचं उदाहरण देत उपस्थितांचं लक्ष वेधलं. स्पर्धेचं परीक्षण एम. एम. गावडे, सतीश बोकडे, महादेव शिवणगेकर, रवी पाटील, बी. एन. पाटील, प्राध्यापक तेलगोटे, एस. डी. सप्ताळे, के. डी. बारवेलकर आणि जयवंत पाटील यांनी केलं. परीक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाचं आणि भाषेवरील प्रभुत्वाचं विशेष कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं तर आभार टी. एस. चांदेकर यांनी मानले. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या संवाद कौशल्य, विचार मांडणी आणि आत्मविश्वासाचा विकास होऊन त्यांच्या सर्वांगीण घडणीत नवा अध्याय जोडला गेला, असा अभिप्राय व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.